पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाला सत्तेतून हटवण्यासाठी आणि महाराष्ट्रात फोडाफोडी करून सत्तेवर आलेल्या शिंदे फडणवीस आणि ajit pawar यांना धडा शिकवण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी कंबर कसली आहे. महाविकास आघाडीमधील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आक्रमक प्रचार सुरू आहे. मात्र एकत्र लढण्याचं निश्चित झालं असलं तरी महाविकास आघाडीत अनेक जागांवरून तिढा निर्माण झालेला आहे. त्यात वंचितला सोबत घ्यायचं की नाही हा प्रश्न वेगळाच आहे. त्यामधून महाविकास आघाडीमधील कुरघोडीचं राजकारणही सुरू झालंय. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी अधिकाधिक जागा मिळाव्यात यासाठी uddhav thackeray सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच काही ठिकाणी परस्पर उमेदवारही जाहीर केलेत. दरम्यान uddhav thackeray Sangli Loksabha मतदारसंघामध्ये डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर केल्यानं महाविकास आघाडीत वादाचे फटाके फुटायला लागले. आपल्या पारंपरिक मतदारसंघात uddhav thackeray परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं काँग्रेसने त्याविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. काँग्रेसकडून पक्षाचे एकेकाळचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू vishal patil हे सांगलीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र ठाकरे गटाकडून परस्पर उमेदवार जाहीर झाल्यानं त्यांची कोंडी झाली आहे. परिणामी सांगलीतील उमेदवारीवरून सध्या दोन्ही बाजूंनी एकमेकांना इशारे आणि आव्हानं दिली जात आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता सांगलीमध्ये भाजपाच्या sanjay kaka patil यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून chandrahar patil किंवा vishal patil यांच्यापैकी एकाला उमेदवारी दिली गेली तर दुसरा बंडखोरी करेल अशी परिस्थिती आहे. त्यात काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचा कल पाहता ही जागा ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे vishal patil हे बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवतील असं सांगितलं जात आहे. आता vishal patil यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का असा प्रश्न विचारला जातोय. या प्रश्नाचंच उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत सांगली हा महाराष्ट्रातील काँग्रेसच्या काही अभेद्य बालेकिल्ल्यांपैकी एक मतदारसंघ होता. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचा उमेदवार येथून सातत्यानं निवडून येत होता. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी काँग्रेसचा हा भक्कम बालेकिल्ला बांधला होता. sangli loksabha, काँग्रेस आणि वसंतदादा पाटील यांचं कुटुंब हे समीकरणच बनलं होतं. या समीकरणाला पहिला धक्का बसला तो दोन हजार चौदा मध्ये. दोन हजार चौदा साली देशात आलेल्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसच्या देशभरातील अनेक बालेकिल्ल्यांचे बुरुज कोसळले. sangli loksabha मतदारसंघ त्यापैकीच एक. त्या निवडणुकीत sanjay kaka patil यांनी काँग्रेसच्या प्रतीक प्रकाश बापू पाटील यांना तब्बल दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभूत केलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं जागा वाटपात सांगलीची प्रतिष्ठेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली.
त्यामुळे vishal patil यांना स्वाभिमानीच्या चिन्हावर लढावं लागलं. Vishal patil यांनी प्रयत्नांची शर्त केली. नवं चिन्ह घेऊन प्रचार करत तब्बल तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं मिळवली. मात्र त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. दुसरीकडून वंचितच्या गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मतं खेचल्यानं मतविभाजन होऊन vishal patil यांना पराभव पत्करावा लागला होता. तेव्हापासूनच vishal patil यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी सुरू केली होती. वसंतदादांच्या कार्याची पुण्याई आणि स्वतः प्रस्थापित केलेला व्यापक जनसंपर्क यामुळे vishal patil यांना यावेळी जनतेचा कौल मिळवून दिल्ली गाठण्याची अपेक्षा होती. परिणामी महाविकास आघाडीत निर्माण झालेल्या जागा वाटपाच्या गोंधळामुळे vishal patil यांची काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची संधी हुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी कुठल्याही परिस्थितीत vishal patil हे अपक्ष निवडणूक लढवतील अशा चर्चांना सांगली आणि महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात ऊत आलाय. आता लोकसभेची उमेदवारी नाकारली गेली आणि vishal patil यांची समजूत काढण्यात काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना अपयश आलं तर vishal patil हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील हे निश्चित आहे. तसंच vishal patil हे अपक्ष निवडणूक लढले तर त्याचा सर्वात मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. त्याचं कारणही तसंच आहे. uddhav thackeray sangli loksabha मतदारसंघ मिळवण्यासाठी आग्रही असले आणि त्यांनी उमेदवारी जाहीर केली असली तरी या भागात शिवसेना ठाकरे गटाची ताकद मर्यादित आहे. शिवसेनेत फूट पडण्यापूर्वी या लोकसभा मतदारसंघातील खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनिल बाबर यांच्या रूपात शिवसेनेचा एकमेव आमदार होता. मात्र पक्षात फूट पडल्यानंतर अनिल बाबर हे शिंदे गटात गेले होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांचं निधन झाल्यानं सध्या हा मतदारसंघ रिक्त आहे. इतर ठिकाणीही ठाकरे गटाचं अस्तित्व तसं नगण्य आहे. त्यातच ठाकरेंनी जाहीर केलेले chandrahar patil हे कितीही लोकप्रिय असले तरी ते नौके आहेत. त्यात या भागात ठाकरे गट कमकुवत आहे. अशा परिस्थितीत येथील महाविकास आघाडीला मानणारा मतदार हा vishal patil यांच्याकडे वळू शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असलेला sangli loksabha मतदारसंघ सोडण्यास काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे काँग्रेस व्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाचा उमेदवार दिल्यास हे नेते आणि कार्यकर्ते त्या उमेदवाराचा कितपत प्रचार करतील हा प्रश्नच आहे. हे कार्यकर्ते मूळचे काँग्रेसचे असलेल्या आणि अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या vishal patil यांच्यासोबत तेव्हा येऊ शकतात. तसेच हा मतदारसंघ सोडण्यास काँग्रेसचे स्थानिक नेतेही फारसे उत्सुक नाही आहेत. ही नेते मंडळी vishal patil यांना बळ देऊ शकते. त्यामुळे अपक्ष लढल्यावरही vishal patil यांची ताकद वाढू शकते. sangli loksabha मतदारसंघातील राजकीय बलाबल पाहिल्यास इथं भाजपाचे दोन आमदार आहेत तर शिवसेना शिंदे गटाचे एक आमदार होते.
काँग्रेसचे दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा एक आमदार आहे. अशा परिस्थितीत इथं भाजपाचे sanjay kaka patil, शिवसेना ठाकरे गटाचे chandrahar patil आणि अपक्ष vishal patil अशी तिरंगी लढत झाल्यास त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही लढत रंगतदार होण्याची शक्यता आहे. तसंच या तिघांपैकी कुठल्याही उमेदवाराला विजयाची संधी असेल. आता येथील भाजपाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार sanjay kaka patil यांच्या ताकदीचा विचार केल्यास दोन हजार चौदाच्या तुलनेत संजय काकांचं मताधिक्य दोन हजार एकोणीस मध्ये जवळपास पंच्याहत्तर हजारांनी घटलं होतं. तर त्यांना झालेल्या मतदानामध्येही लाखभर मतांची घट झाली होती. पक्षांतर्गत विरोध, मतदारांची नाराजी यामुळे यावेळी भाजपाकडून त्यांना उमेदवारी दिली जाणार नाही अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र उमेदवारीच्या शर्यतीत संजय काकांनी बाजी मारले. मात्र यावेळची लढाई त्यांनाही सोपी नाहीये. अशा परिस्थितीत संजय काकांना होणाऱ्या मतदानात आणखी पाच दहा टक्क्यांनी घट झाली तर ती मतं महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असणाऱ्या ठाकरे गटाच्या chandrahar patil यांच्याऐवजी vishal patil यांच्याकडे वळू शकतात. त्याचं कारण म्हणजे सध्या संजय काकांना मतदान करणारा बहुतांश मतदार हा पूर्वीचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचाच मतदार आहे. त्यामुळे ठाकरे गटापेक्षा त्याला काँग्रेसी विचारधारेवर वसंतदादांच्या कुटुंबातील असलेले vishal patil जवळचे वाटू शकतात. त्याचा थेट फायदा हा vishal patil यांना होऊ शकतो. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे sangli loksabha मतदारसंघावर वसंतदादा पाटील कुटुंबाचा अनेक वर्षांपासून प्रभाव राहिला आहे. मागच्या दहा वर्षांपासून इथं वसंतदादांच्या कुटुंबाला विजय मिळवता आला नव्हता. अशा परिस्थितीत वसंतदादांच्या कुटुंबातील उमेदवाराला पुन्हा संधी द्यावी असा विचार येथील मतदार करू शकतो. त्यासाठी पक्ष न पाहता vishal patil यांना मोठ्या प्रमाणावर मतदान होऊ शकतं. असं झाल्यास vishal patil यांचा विजय निश्चितपणे होऊ शकतो. मात्र सद्यस्थितीत सांगलीबाबत संभ्रमाची स्थिती असून महाविकास आघाडीनं इथं योग्य खबरदारी न घेतल्यास तिरंगी लढत निश्चित आहे. आता सांगलीमध्ये काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यास vishal patil अपक्ष निवडणूक लढले तरी त्यांचा विजय होऊ शकतो का, की vishal patil यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीतील मतांची विभागणी होऊन त्याचा sanjay kaka patil यांना फायदा होईल? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.